नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही बघा, ही पिल्लं आहेत आपण आता ब्रूडिंगसाठी काढलेले आहेत. इथे पिल्लं होती ते आपण वरच्या खोलीत नेलेले आहेत. ती तुम्हाला पुढे दाखवीनच मी कशा प्रकारे आपण केलेलं आहे सर्व काही. तर हे बघा, इथे आता आपण गुलपाणी ठेवलेलं आहे त्यांना आणि पिल्लं आता इथे ठेवलेले आहेत. तर यांना आता आपण मक्याचा भरडा किंवा रवा आपला म्हणजे ठा खाण्यासाठी टाकणार आहोत नंतर. तर इथे सुद्धा बल लावलेला आहे, आपण पेपरचे लेअर टाकलेले आहेत आणि पिल्लं किती बघू शकता तुम्ही, ॲक्टिव्ह आहेत. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत. पूर्ण ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. हे बघा, आता इथे आपण यांचे ब्रूडिंग करणार आहोत. खूप छान अशी पिल्लं आहेत, बघू शकता तुम्ही, ओरिजिनल गावठी अशी. तर तुम्ही बघत असाल, आता आपली इथली पिल्लं होती ती सेल झालेली आहेत पूर्ण. तर आता आपल्याला इथे आपली जी पिल्लं आहेत ब्रूडिंगसाठी त्यांना आता आपण वरती ठेवणार आहोत. तर आपली इथं पूर्णपणे साफसफाई चालू आहे, तुम्ही बघत असाल. आणि आता रात्रीची वेळ आहे, कारण की भरपूर वेळ लागतो साफसफाई करायला वगैरे. आणि आपण जॉबला असल्याकारणाने आपल्याला दिवशी शक्यतो जास्त कामं करायला भेटत नाही. ज्यानंतर आपण कामावरून येतो त्यानंतर आपण कामं करतो. तर आता इकडे बघा, रात्र तर झालेली आहेच आणि आता इथे पूर्ण साफसफाई करायचं आहे. हा लिटर बघा, आता इथं फक्त एक महिन्यासाठी आपली पिल्लं होती. तूच बघा किती चांगला आहे, खूप चांगला आहे. तुम्ही बघू शकता, जास्त बीट पण दिसत नाही ते याच्यामध्ये. तर हा तूस आपल्याला लिटर तरीसुद्धा आपल्याला काढायचा आहे. आता आपण इथे दुसरी पिल्लं ब्रूडिंगला ठेवणार आहोत. तर हा तूस वापरून जमणार नाही, कारण की एक महिना ज्या आपण ब्रूडिंगला इथे ठेवली होती, जी पिल्लं सेल केली, तर ती पिल्लं इथं होती. तर त्यांची काही विष्ठा वगैरे इथे असेल सर्व काही. तर आता आपण दुसरी पिल्लं इथं ब्रूडिंगसाठी ठेवू, तर त्यांना काही इन्फेक्शन होऊ शकतो. त्यासाठी पूर्णपणे आपल्याला आता हा लिटर काढून पूर्ण आता साफसफाई करून ती पिल्लं इथं आणणार आहे. तर तुम्हाला दाखवतो नंतर कशा प्रकारे आपण इथं पिल्लं वगैरे ठेवतो. तर चला पाहूया.
तर मित्रांनो, ही आपण रूममध्ये आता पिल्लं आणलेत. ही बघा, ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत, इथं आहेत आणि तिथंसुद्धा आहेत. तर अशी आपली ऐंशीपर्यंत पिल्लं आहेत टोटल. तर पिल्लं आता आपण ह्या खोलीमध्ये आणलेत पूर्ण. तर ही आपल्याला एक महिन्याची करून सेल करायचे आहेत. बुकिंग झालेली आहे यांची ऑलरेडी. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा पिल्लं हवे असतील तर तुम्ही बुकिंग करून ॲडव्हान्स देऊन बुक करू शकता. आणि पंधरा दिवसाची किंवा एक महिन्याची पिल्लं पाहिजेत तर तुम्ही बुक करा आणि आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा आपल्याला कॉल केलं तरी चालेल. तर आपलं ठिकाण पनवेल रायगडमध्ये आहे. जवळचे जे असतील तर त्यांना चांगले सोपे पडेल आपल्या इथे घेऊन जायला पिल्लं. तर तुम्ही पाणी खाद्य बघू शकता, खाद्य आहे इथे. आपण इथे दोन बल्ब लावलेत, दोनशे वॅटचे दोन्ही बल्ब लावलेत, कारण की आता थंडी भरपूर आहे. आणि आपण हे बघा व्यवस्थित असं तूस लिटर टाकलेलं आहे आणि पूर्ण साफ केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन मी कशा प्रकारे. तर असे आपण पिल्लं इथं आणतो खोलीमध्ये आणि मोठी करून विकतो. तर पिल्लं बघा आता इथे आणलेत म्हणून ते जरा घाबरल्यासारखे आहेत, तरी पण बघा आता पूर्ण मॅच होतील, धावतायत इकडे तिकडे. तर व्यवस्थित अशी खूप चांगली अशी पिल्लं आहेत. हे बघा, खूप छान अशी ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत आपली. तर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच बुक करा. हे बघा, आता यांना पाच चार ते पाच दिवस झालेत फक्त. तर आपण इथलं आपली रूम खाली झाल्यामुळे आपण त्यांना इथे शिफ्ट केलं आहे. आता पूर्ण पंचवीस दिवस आपण इथे त्यांना ठेवणार आहोत आणि बुकिंग झालेली आहे त्या कारणामुळे आपण त्यांना विकणार आहोत. हे बघा, पिल्लं आता व्यवस्थित अशी फिरतायत, त्यांना आता मोठी जागा मिळाली आहे. तर बघा कसे ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत, सध्या घाबरले आहेत ते, एका रूममध्ये आणलेत. तर खूप छान अशी पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथे सुद्धा आपली पिल्लं आहेत. हे बघा, आपण खाद्य पाणी असं व्यवस्थित सर्व ठेवलेलं आहे त्यांना. ही पिल्लं आहेत, काहीतरी पंचावन्न पिल्लं आहेत. तर अशाच प्रकारे आपण ब्रूडिंग करतो. इथे सुद्धा दोनशेचा बल्ब लावलेला आहे, थंडी भरपूर आहे त्या कारणामुळे. तर इथे तुम्हाला दिसत असतील सर्व पिल्लं. आणि ही सुद्धा आपली मित्रांनो बुकिंग झालेली आहेत ऑलरेडी, तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी पिल्लं आहेत, यांना दहा दिवस झालेले आहेत, अजून वीस दिवस बाकी आहेत. तर अशा प्रकारे आपली पिल्लं पूर्ण मोठी करून आपण देतो. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला हवे असतील तर सांगा मला.
हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत, पूर्ण ॲक्टिव्ह आहेत. आपण व्हिडिओ काढतोय तर पूर्ण आपल्याकडे लक्ष आहे त्यांचं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.